आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Miraj medical centre Wanless हॉस्पिटलचा एकशे बत्तीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. वॉनलेस हॉस्पिटलचा एकशे बत्तीसावा अखंड आरोग्य व अध्यापन सेवेचा वर्धापन दिन आज शुक्रवार दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी साजरा झाला. सर विल्यम वॉनलेस साहेब यांनी कर्तव्यापरी दिलेल्या योगदान व बलिदानामुळे वॉनलेस हॉस्पिटल देश व विदेशात मिरजेचं नाव आरोग्य पंढरी मिरज ही ओळख जगाच्या नकाशावर कोरले गेले. याचंच औचित्य साधून उपकार स्तुती व प्रार्थनाचं आयोजन मिरज मिशन हॉस्पिटलचे मुख्याधिकारी, कर्मचारी यांच्या समवेत मिशन हॉल इथं केले होते. सदर कार्यक्रमात आजपासून मिशन हॉस्पिटल ओपीडी सुरू करण्याचं जाहीर करण्यात आलंय. या सोहळ्यासाठी प्रमुख
मिरज मेडिकल सेंटर वॉन्लेस हॉस्पिटल मिरजचे medical superintendent doctor Prabha Qureshi madam यांच्या अध्यक्षतेखाली.
मान्यवर विशेष अतिथी म्हणून आदरणीय विधी विशारद वजीर साहेब, वकील जमात जमीर साहेब, आदरणीय नानासाहेब वाघमारे, रेव्हरंट राजाराम आवळे उपस्थित होते. College of physiotherapy principal doctor Reverend Jabba Singh Rajan, college of nursing principal doctor Sangeeta Satvekar, secretary of board Lord Dylan sir, वैद्यकीय विभाग प्रमुख doctor Sakte sir, doctor Tanaji More, doctor Hema Rebaknish madam उपस्थित होते. तसंच वॉनलेस हॉस्पिटल सुरू करण्यात मोलाचं योगदान देणारे union leader Satish Vaydande, pastor Shashikant Kamble, Raju Londhe, Pravin Sarvagode, Dharmendra Sambargikar, Javed Narwade, Manisha Thore, आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त जनाब युसुफ गुलाब बागवान यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी चहापानानं कार्यक्रमाची सांगता झाली.
आशीर्वादाचा जावा अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया. आज मला खूप आनंद होत आहे की गेले अनेक वर्ष आपलं चॅपल बंद होतं आणि चॅपल आज उघडलेलं आहे आणि आज इथून आपण स्तुती अर्पणे परमेश्वराकडे दिलेली आहे. पुष्कळ विभागांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन गायन सादर केले, देवाचे आभार गौरव प्र प्रदर्शित केलेले आहेत आणि मी प्रत्येक डिपार्टमेंटचं गाणं ऐकत होते आणि प्रत्येकजण एक सुंदर मेसेज आपल्यासाठी घेऊन आला होता. प्रत्येक डिपार्टमेंटने आपल्याला प्रोत्साहन दिलेलं आहे, आपल्याला धीर धरायला सांगितलेलं आहे आणि परमेश्वर.
आज आपण वॉन्लेस साहेबांनी एकशे बत्तीस वर्षापूर्वी जो संकल्प तयार करून या भागातल्या लोकांच्यासाठी निस्वार्थी सेवेची भावना ठेवून जे काम केलेलं आहे, हे काम तुमच्या सर्वांच्या मदतीनं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं इथून पुढच्या काळामध्ये हजारो वर्ष हे काम कायमस्वरूपी असंच चाललं पाहिजे, ह्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे.
गेले अनेक वर्ष बंद अवस्थेमध्ये असणारे हे हॉस्पिटल सर्वांच्या आशीर्वादानं, देवाच्या कृपेनं आज आपणाला पुन्हा वर्धापन दिन करण्याची संधी मिळालेली आणि हीच वर्धापन दिनाच्या बाबतीमध्ये संधी जी प्राप्त झालेली आहे, हीच संधी वर्षानुवर्ष इथं असणाऱ्या कामगारांना मिळाली पाहिजे. त्यांच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत. या वास्तूकडे सर्वांनी निस्वार्थी भावनेनं आणि येणाऱ्या पिढीचं भविष्य म्हणून बघितलं पाहिजे. ज्या वानलेस साहेबांनी निस्वार्थी भावनेने हे सर्व कामगारांच्या इथल्या जे मिरज असेल, सांगली असेल, नागरिकांच्या ताब्यामध्ये देऊन गेलेले आहेत ते त्याची व्यवस्थित देखभाल करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि याच्या संदर्भामध्ये आमच्यासारखे अनेक लोक तुमच्यासोबत येतील, मदत करण्यासाठी मदत करतील, परंतु विरोधामध्ये काम करणाऱ्यांनाही मला सांगायचं आहे, हे हॉस्पिटल काय कोणाच्या बापाची मालकी नाहीये. त्यामुळं प्रत्येकाने याच्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंगनं काम करा आणि सगळ्यांनी मिळून हे हॉस्पिटल कसं मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या ताकदीनं चालवता येईल हा संकल्प आपण या ठिकाणी केला पाहिजे. या वर्धापन दिनाच्या बाबतीमध्ये एकशे बत्तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या एकशे बत्तीस वर्षाची इतिहास असणारी एकमेव वास्तू या जिल्ह्यामध्ये निस्वार्थी भावनेनं कार्यरत आहे. हेच कार्य आपण कायमस्वरूपी चालू ठेवूया. एकमेकाच्या मदतीनं, एकमेकाच्या आशीर्वादानं, एकमेकाच्या संगतीनं, चांगल्या पद्धतीनं हे हॉस्पिटल आपण चालवून दाखवू आणि इथल्या सर्व कामगारांच्या बाबतीमध्ये असेल, डॉक्टरांच्या बाबतीमध्ये असेल, या सर्वांच्या माध्यमातून हे हॉस्पिटल मोठ्या उद्दिष्टाकडे गाठल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना वॉन्लेस साहेबांनी जे निस्वार्थी भावनेने हॉस्पिटल वॉन्लेस हॉस्पिटल चालू केलेलं आहे याच्या एकशे बत्तीसाव्या वर्धापन दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि हॉस्पिटल मोठ्या ताकदीनं आपण चालवायचं आहे ही तुम्हाला या ठिकाणी सांगून थांबतो.